प्रश्न 1. लताबाईंच्या कोर्टातील कबुलीजबाबामागे काही मोठं रहस्य दडलं आहे का? उत्तर, हो, नक्कीच. लताबाई ज्या घाबरलेल्या अवस्थेत कोर्टात बोलल्या, त्यात एक दडलेलं रहस्य स्पष्ट दिसतं. त्यांनी ऐश्वर्याच्या दबावाखाली काही कबुली दिली का? हा प्रश्न आता चर्चेचा विषय आहे. काही सूत्र सांगतात की ऐश्वर्याने पैशांच्या जोरावर लताबाईंचं मन वळवलं होतं. पण खरी ट्विस्ट म्हणजे लताबाईंच्या मागे कोणीतरी तिसरी सावली आहे, जिचा चेहरा अजून उघड झालेला नाही. पुढच्या भागात ही सावली सत्य उघड करताच सगळं उलथापालथ होणार आहे. प्रश्न 2. धर्माधिकारी वकिलांचा उद्देश न्याय आहे की सूड? उत्तर, धर्माधिकारी वकील ज्या पद्धतीने कोर्टात उधळलेले प्रश्न विचारतात, त्यातून असं दिसतं की त्यांचा हेतू फक्त केस जिंकणं नाही, तर कोणाच्या तरी नुकसान करणं आहे. त्यांनी ऐश्वर्याशी गुप्त करार केल्याची शक्यता वाढली आहे. काही चाहत्यांचं म्हणणं आहे की धर्माधिकारी हे ऐश्वर्याच्या हातातलं प्यादा आहेत, पण दुसरा अँगल सांगतो, ते रणदिवे कुटुंबावर जुना सूड काढत आहेत. पुढच्या एपिसोडमध्ये त्यांचा भूतकाळ उघड होणार अशी चर्चाही रंगली आहे. प्रश्न 3. जानकीच्या निर्दोष सुटकेनंतर रणदिवे कुटुंबात शांती परत येईल का? उत्तर, वरवर बघता सगळं शांत झालंय, पण घरातील भिंतींच्या आत अजूनही वादळ दडलेलं आहे. सुमित्रा आणि तिच्या आईमध्ये सुरू झालेली वादावादी आता रणदिवेंच्या कुटुंबाला पुन्हा हादरवेल. जानकी जरी निर्दोष ठरली असली तरी ऐश्वर्या अजून हार मानलेली नाही. ती आता कोर्टाऐवजी मानसिक खेळावर उतरते आणि यावेळी रणदिवेंचं सुख तिचं पुढचं लक्ष आहे. प्रश्न 4. ऐश्वर्या निर्दोष सुटली तरी तिच्या मागे कोण आहे? उत्तर, प्रेक्षकांनो, हा प्रश्नच सगळ्यात धक्कादायक आहे. ऐश्वर्याला मदत करणारा तो मास्कमॅन कोण? काहींना वाटतं तो तिचा जुना प्रियकर आहे, तर काही म्हणतात तो घरातीलच कोणीतरी आहे, म्हणजेच घरातला शत्रू. या मास्कमॅनच्या हातात एक सिक्रेट पेनड्राईव्ह आहे, ज्यात रणदिवे कुटुंबाचा पूर्ण काळा इतिहास कैद आहे. हे उघडलं की ऐश्वर्याचं भविष्य आणि रणदिव्यांचं वर्तमान दोन्ही संपेल. प्रश्न 5. सुमित्रा खरोखर जानकीच्या बाजूने आहे का, की ती गुप्तपणे ऐश्वर्याशी हातमिळवणी करते? उत्तर, सुमित्रा बाहेरून जानकीच्या बाजूला उभी आहे, पण तिच्या डोळ्यातील अस्वस्थता काहीतरी वेगळंच सांगते. तिची आजी तिच्या कानात खरं आणि खोटं ओतते आणि ती आता गोंधळलेल्या अवस्थेत आहे. भविष्य सांगतं, सुमित्राच पुढच्या अध्यायात डबल एजंट बनणार आहे. ती दोन्ही बाजू खेळणार आणि त्यातून सर्वात मोठा धक्का जानकीलाच बसणार. प्रश्न 6. लताबाईंचं अनाथाश्रमात मुलगी सोडणं भावनिक निर्णय होता की स्वार्थी डाव? उत्तर, लताबाईंनी सांगितलेलं कारण सत्य असावं असं वाटतं, पण त्यामागे एक स्वार्थही दडलेला आहे. काही पुरावे सांगतात की त्या काळात ऐश्वर्याच्या वडिलांनीच लताला पैशांची ऑफर दिली होती, मुलगी सोडा, करिअर करा.
हा भूतकाळच आजचा वर्तमान हादरवतोय. पुढे लता स्वतःच सांगणार की अनाथाश्रम हा माझा नाही, ऐश्वर्याचा प्लॅन होता. आणि तोच संवाद मालिकेचं समीकरण बदलून टाकेल. प्रश्न 7. मास्कमॅन खरंच कोण आहे? तो लता वाचवायला आला की खेळ वाढवायला? उत्तर, मास्कमॅनचा चेहरा अद्याप गूढ आहे, पण त्याची हालचाल बघून तो परिचित वाटतो. काही चाहत्यांचं म्हणणं आहे की तो म्हणजे जानकीचा हरवलेला भाऊ, ज्याला सगळ्यांनी मेलेलं समजलं होतं. जर हे खरं ठरलं तर ऐश्वर्या, लता आणि जानकी या तिघांच्या आयुष्यात एक असा स्फोट होणार आहे ज्याने संपूर्ण कथा नव्याने लिहिली जाईल. प्रश्न 8. ऐश्वर्याच्या विरोधात जानकीला पुरावे मिळतील का की तिच्यावरच नवीन कट रचला जाईल? उत्तर, कोर्टात ऐश्वर्या निर्दोष सुटली तरी तिचे गुन्हे मिटलेले नाहीत. जानकी आता स्वतःच्या पद्धतीने पुरावे शोधणार आहे, पण तिचा पाठलाग सुरू झालाय. कोणीतरी तिला सतत बघतंय, तिच्या फोनमध्ये हॅकिंग झालंय आणि तिला मिळालेले पुरावे एकामागून एक गायब होत आहेत. पुढच्या एपिसोडमध्ये जानकीला मिळालेला व्हिडिओ क्लिप तिचं आयुष्य बदलून टाकणार आहे, कारण त्यात ऐश्वर्या नव्हे तर दुसरीच बाई नानांच्या खुनाच्या ठिकाणी दिसते. प्रश्न 9. रणदिवेंच्या संपत्तीवरचा वाद हा केवळ मालमत्तेचा खेळ आहे का भावनांचा स्फोट? उत्तर, सुरुवातीला हा फक्त प्रॉपर्टीचा वाद वाटला, पण आता त्यात प्रेम, सूड आणि रक्ताचं नातं मिसळलं गेलं आहे. जानकी आणि ऋषिकेशचं नातं आता कसोटीवर आहे, कारण ऐश्वर्याने जानकीबद्दल काही भयंकर सत्य ऋषिकेशसमोर उघड केलं आहे. या सत्यामुळे रणदिवे कुटुंब तुटेल की पुन्हा एकत्र येईल, हे पाहणं म्हणजे या मालिकेचं सर्वात मोठं क्लायमॅक्स ठरणार आहे.